नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य बघा साठ प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती व महाराष्ट्रामधील सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी बघा हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या अविकारी शब्दाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या अविकारी बघा शब्दाला क्रियाविशेषण या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अंधार या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, अंधार या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आहे, तिमिर. बघा, हा शब्द अंधार या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अधोगती या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. अधोगती. बघा, अधोगतीचा बघा विरुद्ध अर्थी शब्द विद्यार्थी मित्रांनो प्रगती. अधोगती या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारलंय? देवाच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणारा. देवाच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणारा. तर आस्तिक विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा, या ठिकाणी म्हण पहा, आयजीच्या जीवावर बायजी उधार अशा प्रकारची एक म्हण आहे. जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, वाक्यप्रचार पहा, गावी नसणे अशा प्रकारचा एक वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. गावी नसणे. बघा, गावी नसणे म्हणजे बिलकुल माहीत नसणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शेठ, दादर, डबा या ठिकाणी काही शब्द आहेत. हे सर्व शब्द बघा खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, शेठ, दादर, डबा हे सर्व शब्द बघा गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक आठवा बघा, तो, तू, मी, ते. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे खालीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? तो, तू, मी, ते. बघा, या ठिकाणी सर्वनाम या जातीचे या ठिकाणी हे शब्द आहेत.
प्रश्न क्रमांक नववा पहा, पुढील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. सुंदर, मित्र, मंगल, शहाणपणा. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार बघा शहाणपणा शब्द विद्यार्थी मित्रांनो भाववाचक नाम अशा प्रकारचा या ठिकाणी तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, पुढील या ठिकाणी आपला सार्वनामिक विशेषण उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. सार्वनामिक विशेषण उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. बघा चांगला मुलगा, श्रीमंत व्यक्ती, खूप माणसे, तो मुलगा. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आहे, तो मुलगा. बघा हा या ठिकाणी उदाहरण सार्वनामिक विशेषण यांचे या ठिकाणी उदाहरण आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे सर्व स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, बघा आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो जर कोणाला बघा हे खरंच खूप महत्त्वपूर्ण प्रश्नांचं पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जाईल. बघा याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील या ठिकाणी आपल्याला शक्य क्रियापद यांचं वाक्य ओळखायचं आहे. शक्य क्रियापद बघा या ठिकाणी चार वाक्य आहेत, यापैकी आपल्याला शक्य क्रियापद यांचं वाक्य ओळखायचं आहे. मला रोज दोन मैल पळवते, बघा हे वाक्य शक्य क्रियापद यांचे या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी नाटक पाहिले असेल अशा प्रकारचं वाक्य आहे. वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. मी नाटक पाहिले असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील पूर्णभूत पूर्ण या ठिकाणी भविष्यकाळाचं वाक्य ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जग ही एक रंगभूमी आहे अशा प्रकारचं एक वाक्य आहे. या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. जग एक रंगभूमी आहे बघा वाक्य आहे, हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा उद्गारार्थी वाक्य नाही, प्रश्नार्थक वाक्य नाही, म्हणजे विधानार्थी वाक्य. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी या वाक्याचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील वाक्यापैकी आपल्याला मिश्र वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. बघा तो परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला, बघा या ठिकाणी हे वाक्य नाही. बघा तू कार्यालयामध्ये गेला आणि कामाला लागला, बघा हे पण नाही. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन, जो वेगाने धावेल तोच सर्वात आधी पोहोचेल. बघा ऑप्शन क्रमांक तीन या विद्यार्थी मित्रांनो हे मिश्र वाक्य हे या ठिकाणी या वाक्याचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुरु उपदेश या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? गुरु उपदेश या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, गुरु उपदेश या शब्दामध्ये स्वर संधी अशा प्रकारची या ठिकाणी संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णाजी केशव दामले म्हणजेच खालीलपैकी कोणते कवी होय? कृष्णाजी केशव दामले म्हणजेच खालीलपैकी कोणते कवी होय? बघा केशवसुत ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. मी माझ्या मित्राला भेटलो. बघा अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायचे. मित्राला स ला नाते बघा हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? तर द्वितीया ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोंडपाठ या ठिकाणी शब्द आहे कोणत्या प्रकारच्या समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे? तोंडपाठ, तोंडाने पाठ. बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार तत्पुरुष समास ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शंकर केशव कानेटकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? शंकर केशव कानेटकर या कवीचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा गिरीश, शंकर केशव कानेटकर या कवीचं बघा टोपण नाव गिरीश आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बाळाने साखर खाल्ली अशा प्रकारचं एक वाक्य आहे. हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? बाळाने साखर खाल्ली. बघा कर्मणी प्रयोगाचं वाक्य विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी कर्मणी प्रयोगाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाजीपाला या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? भाजीपाला बघा शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पुल्लिंग या ठिकाणी भाजीपाला या शब्दामधले या ठिकाणी लिंग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्यावेळी विचारले एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर खालीलपैकी कोणत्या विराम चिन्हाचा वापर कराल? बघा खूप महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. ज्यावेळी एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर स्वल्पविराम या विराम चिन्हाचा वापर कराल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. बघा शुद्ध शब्द अशुद्ध बघा या ठिकाणी नाही, दुकान पण नाही, तीर्थरूप पण नाही, बघा भूगोल बघा शब्द विद्यार्थी मित्रांनो शुद्ध शब्द या ठिकाणी आपला योग्य पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी विशेष नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी विशेष नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा मोत्या बघा हा शब्द विद्यार्थी मित्रांनो विशेष नाम या प्रकारचा या ठिकाणी तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणताही? उपांत्य बघा शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे उपांत्य. बघा उपांत्य म्हणजे शेवटून दुसरा, ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, समूहवाचक शब्द आपल्याला ओळखायचा आहे.
बघा धान्याची खालीलपैकी काय असते? थप्पी असते, रास असते, कळप असतो. बघा धान्याची रास असते. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुलींचा खालीलपैकी काय असतो? बघा समूहवाचक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मुलींचा बघा या ठिकाणी घोळका. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, पत्रकार या शब्दाचं विरुद्धलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पत्रकार बघा शब्द आहे, विरुद्धलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. बघा पत्रकार या शब्दाचे विरुद्धलिंगी शब्द विद्यार्थी मित्र पत्रकर्ती. ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हार या शब्दाचं अनेक वचन आपल्याला करायचं आहे. हार या शब्दाचं बघा अनेक वचन आपल्याला करायचं आहे. बघा हारचं बघा अनेक वचन काय होईल विद्यार्थी मित्रांनो? तर हार. ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, तनया या ठिकाणी एक शब्द आहे, या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तनया बघा तनया म्हणजे मुलगी. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. घरदार नसलेला अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा घरदार नसला म्हणजे या ठिकाणी बेघर. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एखाद्याला उद्देशून दुसऱ्याला बोलणे अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे, त्यांना अन्योक्ती अशी या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बुटका या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बुटका या शब्दाचा विद्यार्थी मित्रांनो विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बुटका बघा बुटकाच्या विरुद्ध काय होईल? बघा उंच. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी बुटका या शब्द योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शंभर या शब्दाची जात आपल्याला ओळखायची. बघा शंभर अशा प्रकारचा या ठिकाणी एक शब्द आहे, या शब्दाची बघा आपल्याला जात ओळखायची आहे. बघा विशेषण ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी या शंभर या ठिकाणी या शब्दाची जात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, पुढील शब्दापैकी भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. पाटीलकी, गायकी, गुंडगिरी भाववाचक शब्द या ठिकाणी पुढीलपैकी कोणता शब्द हा भाववाचक नाम नाही? तर बघा सुंदर हा शब्द विद्यार्थी मित्रांनो भाववाचक नाम या ठिकाणी नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घर या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. घर या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा घरचा बघा निकेतन बघा हा शब्द घर या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सावध या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. सावध बघा, सावधचा विरुद्ध अर्थी कोणता राहील? तर बेसावध. सावध या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. सामान्य माणसामध्ये न आढळणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. सामान्य माणसामध्ये न आढळणारा, तर लोकोत्तर ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मेतकूट जमणे. बघा, मेतकूट जमणे बघा अशा प्रकारचा एक वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपला मेतकूट जमणे. बघा, घनिष्ठ मैत्री होणे ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाच बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी शब्द बघा खडाजंगी. बघा, या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, याचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खडाजंगी. बघा, खडाजंगी म्हणजे कडाक्याचे भांडण. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, महाराष्ट्र कवी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? महाराष्ट्र कवी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, यशवंत दिनकर पेंढारकर. बघा, या कवीला महाराष्ट्र कवी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, झेंडूची फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? झेंडूची फुले बघा हा काव्यसंग्रह आहे, तर तो खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? तर प्रल्हाद केशव अत्रे यांचा या ठिकाणी हा काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी सामान्य नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी चार शब्द आहेत, सामान्य नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा, सखोल, स्नेहल, हिमालय, मुलगी. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार सामान्य नाम या ठिकाणी असलेला आपला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नयन या ठिकाणी शब्द आहे, पुढीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी बघा नयन हा शब्द कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? नयन हा शब्द बघा या ठिकाणी व्यंजन संधीचं उदाहरण ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी सिनेमा पाहतो वाक्य आहे, वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी सिनेमा पाहतो. बघा, साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे, ऑप्शन क्रमांक एक या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील विशेषणापैकी संख्या विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. संख्या विशेषण धीट मुलगी, त्याची वही, कोण मनुष्य. बघा, बारा बलुतेदार ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी संख्या विशेषण या ठिकाणी आपला योग्य पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आणि व किंवा परंतु हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? आणि व किंवा परंतु हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, हे उभयन्वयी अव्यय या जातीचे या ठिकाणी हे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हकीकत सामना हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? हकीकत व सामना. तर विद्यार्थी मित्रांनो, हकीकत व सामना बघा हे फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुसऱ्याने केलेल्या कष्टाचा फायदा मिळवणे. बघा, अशा प्रकारचा या ठिकाणी बघा अर्थ आहे. या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. दुसऱ्याने केलेल्या कष्टाचा फायदा मिळवणे अर्थ आहे, या अर्थाची म्हण खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा विद्यार्थी बघा, सर्व स्पर्धा परीक्षा आपल्याकडे आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. सोबत बघा एका वर्षाच्या लेटेस्ट चालू घडामोडीच्या पी डी एफ आहेत, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण. बघा, जर कोणाला महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जाईल. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.